नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील एक एक प्रसंग आपण पाहत आलो आहोत, आणखीही पाहणार आहोत. चला तर मग येताय ना? हरिओम. संन्यासानंतर एकंदर तीन वेळा महाराजांचे येणे वाडीस झाले होते. त्यात प्रथम मुक्कामाच्या वेळी वाडीस घडलेली एक अशीच गोष्ट ऐका हा. तशी ही थोडी चित्तथरारक अशीच गोष्ट आहे, ऐका. वाडीत वैजनाथ म्हणून एक ब्राह्मण राहत असे. तो आपणास अक्कलकोटच्या स्वामींचा शिष्य असे म्हणून म्हणवीत असे. रोज सकाळी उठल्यावर एक तांब्या हातात घेऊन त्याचे दहा अकरा वाजेपर्यंत तो ते घेऊन फिरणे होत असे. नंतर तास दोन तास अंगाला सारखी माती लावून नदीत तो स्नान करीत असे. संध्या नाही, पूजा नाही. वाडीत बरेच दिवस राहून देवाला कधी त्याने तांब्यावर पाणी सुद्धा घातले नव्हते. लोकांनी त्याला पुष्कळ सांगावे, पण तो उलट सांगे, मी संबंधित बाधेचा मनुष्य आहे, मला संबंध आहे, मला पिशाच्च काहीच सुचू देत नाही. ही त्याची वाणी ऐकून लोकांनाही ते खरे वाटले व त्यांनी त्याचा नादच सोडून दिला. तसं वास्तविक तो ब्रह्मनिष्ठ पुरुष होता हे महाराजांच्या सांगण्यावरून नंतर सर्वांना कळून चुकले. एक आखूड पंचा नेसण्यास व एक अंगावर घेण्यास याशिवाय दुसरं काहीच वस्त्र त्याच्याजवळ नव्हतं. तसं कोणाला दिसलंही नाही. कोणी जेवणास बोलावले तर त्याच्या घरी जावे. दक्षिणा एक दोन पैशापेक्षा त्याने कधी जास्त घेतली पण नाही. दक्षिणेचे पैसे नंदगावकर मास्तरांच्याकडे तो ठेवीत असे. त्यातून वस्त्रे फाटल्यास त्याने ती घ्यावीत, हिशोब मात्र स्वतःचा स्वतःजवळ ठेवावा. याप्रमाणे जवळजवळ पंचवीस वर्ष त्याने वाडीत घालविली. पण त्याची शिल्लक मात्र इतके दिवसात आठच रुपये जमले होते. वैजनाथ नेहमी खरे बोलत असे. एका दस्तकाच्या वेळी खरे खोटे करण्याविषयी वैजनाथास साक्षीदार म्हणून न्यायालयात सुद्धा नेले होते. न्यायाधीशांनी त्यावेळीची स्थिती विचारताच वैजनाथाने खरे काय घडले होते ते सर्व सांगितले. त्याच्या मनाला खोटे कधी पटतच नव्हता.
गांडाबुवा एका एकदा वैजनाथास म्हणाले, तुम्ही इतके दिवस वाडीत राहून देवाची एकदा सुद्धा पूजा केली नाही, तरी तुमच्या आठ रुपयातून देवाला महापूजा करूया. हे ऐकून वैजनाथ म्हणाले, मला बंधूस भेटण्याकरता जायचे आहे, त्यामुळे मी हे सर्व पैसे जमवत आहे. ते मुद्दाम म्हणून त्याला भेटायला जाण्यासाठी खर्चासाठी ठेवले आहेत. हे त्याचे बोलणे ऐकून तेथे जमलेली मंडळी म्हणाली की हा किती वर्ष असेच सांगतो आहे, पण एकदा सुद्धा बंधूस भेटण्यास कधी गेला नाही. पण त्याला कधीही विचारले तरी त्याचं हे उत्तर मात्र कायम. तरी याचे न ऐकता याच्या पैशातून महापूजा करूया. पण या लोकांच्या म्हणण्यास वैजनाथाने कधीही दाद दिली नाही. महाराज मंडळींना म्हणाले, तुम्हाला अद्यापि त्याच्या बोलण्याचा अर्थ समजला नाही. त्याला संबंधाची बाधा वगैरे असे काहीही नाही. त्याच्या बोलण्यातून संबंध बाधा म्हणजे भगवंताची बाधा. तो बंधूस भेटण्यास जाणार आहे म्हणजे शरीर टाकून ब्रह्मस्वरूपात लीन होणार आहे असे त्याला म्हणायचे आहे. आणि ते रुपये शरीराच्या शेवटच्या व्यवस्थेकरता म्हणून त्याने ते ठेवले आहे. तो ब्रह्मनिष्ठ पुरुष आहे. त्याची खरी योग्यता तुम्हाला कोणालाही कळून येणार नाही. याप्रमाणे महाराजांचे भाषण ऐकून सर्व मंडळी मात्र स्वस्थ बसली. शेवटी गांडाबुवांचा विशेष आग्रह पाहून महाराजांनी महापूजा करण्याबद्दल वैजनाथास सांगितले. आता स्वतः महाराजांनीच सांगितले तेव्हा ती महाराजांची आज्ञा म्हणून त्यांनी ती लगेच मान्य केली. पण माझ्याकरता आपणच महापूजेस बसावे, मला बसवणार नाही इतका वेळ, असे त्यांनी महाराजांना सांगितले. महाराज म्हणाले की तुम्ही सात रुपये महापूजेकरता खर्च करा व एक रुपया शिल्लक ठेवून द्या. तुम्ही आज त्या संबंधात सांगितले म्हणजे तो तुम्हाला त्यावेळी सोडेल, असं म्हणून महाराजांनी वैजनाथास सांगितले. असे सांगितल्यावर त्याने ते कबूल केले. नंतर मार्गशीर्ष शुद्ध द्वादशीस महापूजेच्या दिवशी आपणही तिकडे भिक्षा करावी व गावातली सर्व मंडळी तिकडेच भोजनास यावी असे महाराजांनी सर्वांस सांगितले. सात रुपयात सर्व गाव प्रयोजन कसे बरे व्हायचे अशी लोकांना चिंता पडली होती. पण महाराजांच्या संकल्प शक्तीची त्यांना काय बरे कल्पना असणार.
वैजनाथाच्या सात रुपयांचे सर्व सामान आणले गेले. लगेच इतर सर्व मंडळींनी भराभर आपल्या घरचे सामान आणून त्यात भर घातले. एक हजार पात्रांचा स्वयंपाक तयार झाला. प्रभूंची महापूजा झाली. नैवेद्य दाखवण्यात आला. नैवेद्य आटोपल्यावर पात्रे मांडली गेली. पाने मांडल्यानंतर सर्व मंडळी गावकरी बसल्यावर वैजनाथास बरोबर घेऊन महाराज त्या पंक्तीतून एकदा सर्वत्र फिरून आले व नंतर भिक्षेकरता बसले. सर्व अन्नावर पात्रांवर महाराजांनी आपली छाटी झाकली होती. काही मंडळी ते अन्न वाढीत होती. त्या दिवशी दोन हजार मंडळींचे भोजन झाले. शेकडो मंडळींनी अन्न वाढून घरी सुद्धा नेले. तरीही पुष्कळ अन्न शिल्लक राहिले होते. अन्नाची गोडीही त्या दिवशी काही अवर्णनीय होती. सर्वांना आश्चर्य वाटलं. त्या वेळेपासून वैजनाथाचा खरा अधिकार लोकांना कळून चुकला. आता बोध काय घ्यायचा यातून? कसं आहे ना, मन आपलं अंतर्मुख व्हायला लागलं की जगाकडे पाहण्याची दृष्टी बदलते. तो जगाकडे पाहत असला तरी तो सर्वत्र प्रेममय दृष्टीने पाहत असतो. प्रेममय दृश्यच बघत असतो. त्याला सगळीकडे सुखच दिसत असतं, कारण भक्ताचे अंतर्मन प्रेमानेच भरलेलं असतं. खरं आहे ना? राग, द्वेष, ईर्ष्या, वासना, स्वार्थ याचा त्याला मागमूसही नसतो. त्यामुळेच त्याला ते कुठेही दिसतही नाही आणि लक्षातही येत नाही. त्याच्या डोळ्यावर प्रेमाची भाषा असते, प्रेमाचा रंग असतो. त्याला दिसत असतं ते फक्त जगातला आनंद, एकमेकांवरची प्रेम भावना. त्याला इतर प्रत्येक जीव ईश्वराकडेच जाताना दिसत असतो. एखादा जर मार्ग चुकत असला तरी तो त्या भगवंताच्या शोधात, भगवंताच्याच शोध घेत आहे असं मात्र त्याला वाटत असतं. ती चूक सुद्धा त्याच्या लक्षात येत नाही. असा भक्त असतो. त्या भक्तांना जगात काही वाईटच दिसत नसतं. कोणाविरुद्ध काही शब्द काढणं, कोणाला वाईट बन बोलणं हे सुद्धा त्याच्या मनात नसतं. खरं तर जग कोणाला सुख करत नाही किंवा दुःखही देत नाही. हो ना? जग हे फसवं आहे. सगळ्यांना देणारा जग म्हणजे एक चकवा आहे.
खरं म्हणजे आपलं मनच आपल्याला खरं तर सुखदुःखाची कारणं दाखवत असतो, मन दाखवत असतं. सर्वजण त्या कारणामुळे शोध घेत असतात. दुःखाने व्याकुळ झालेलं मन जगाला दुःखच देतं आणि सुखानं आनंदाने भरून राहिलेलं मन दुसऱ्याला आनंद देत असतं. दुःखी झालेल्या माणसाला जग हे दुःखीच दिसणार. खरं तर जग कोणाच्या मनाला दुःख करत नाही, दुःखी करत नाही, दुःख देत नाही, पण मन मात्र जगाला दुःखी करत असतो. कारण मनाने क्रोधित झालेला माणूस दुसऱ्याला दोष देतो, गुन्हेगार ठरवतो, तर कुठे कटुवचनाने एखाद्याला शांत मनाला विचलितही करून सोडतो. लोभाने द्वेष करतो, वासनेने जनावर बनतो. हे सर्व जग भगवंताच्या आनंदमयी चेतना रूपाने आल्हादित आहे हे कळत नाही, मन ते जाणून घेत नाही. प्रत्येकाच्या अणुरेणूमध्ये चैतन्य भरून राहिलेलं आहे, बरोबर आहे ना? पण दुःखी मनाला मात्र सर्वत्र दुःखच दिसत असतं. हा सर्व मनाचाच खेळ आहे बरं का. याच्या मनाने सर्वत्र प्रकाशाचा अनुभव घेता येतो, याच मनाने घेता येतो, आणि सर्वत्र दुःखाचा काळोखही मन घेत असतं. मनात प्रकाश आहे, अंधारही आहे, ज्ञान आहे, अज्ञानही आहे, सुख आहे, दुःखही आहे, शांती आहे आणि अशांती पण आहे. त्यातून आपण काय घ्यावं हे मात्र आपल्याच मनावर असतं. जीव भगवंताने निर्माण केलेल्या जगापासून सुख दुःखी होत नाही, तर स्वतः जीवाने निर्माण केलेल्या कल्पनेमुळे जग सुखी वा दुःखी दिसतं, सुखी किंवा दुःखी होतं. ईश्वर निर्मितीच्या जगाने त्याला संतोष होत नाही, तो स्वतःच्या अहंकाराने जगात आपले विश्व निर्माण करत असतो, जगाचेच विभाजन करत असतो. कसं? हे माझं घर, हे माझे कुटुंब, ही माझी मान, ही माझी भाषा, हा माझा मन मान सन्मान, ही माझी माणसं, हा माझा देश, हा माझा धर्म, ही माझी संपत्ती आणि हेच माझे यशापयश. अशा प्रकारे जीव स्वतःभोवती स्वतःच जग निर्माण करतो आणि त्यामुळेच त्याला सुख आणि दुःख हे होत असतं. मन ईश्वर शोधण्याचा प्रयत्न करू लागलं की ईश्वराकडे जाण्याचा मार्ग शोधू लागला की त्याला तिथे जाण्याचा मार्ग सापडत असतो. माऊली म्हणतात ना, जो जे वांछितील तो तेला हो प्राणीजात. लक्षात आलं मन काय करतं? मनामुळेच सगळं सुख आणि दुःख आपल्याला मिळत असतं. त्यामुळे मनाला सुखी ठेवा, दुःख बाजूला करा, सगळं जग सुखी दिसेल, तुम्हीही सुखी व्हाल. असो, पुन्हा भेटू पुढच्या एका प्रसंगात. Gurudev दत्त.